नमस्कार. मनोरंजन सृष्टीतून एक दुःखद बातमी समोर आली आहे. आपल्या गायनाने गेली अनेक वर्ष रसिक प्रेक्षकांचे मनोरंजन करणाऱ्या शिंदे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते गायक व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळतील. मित्रांनो, प्रसिद्ध आणि लोकप्रिय गायक उत्कर्ष शिंदेच्या काकांचं निधन झालं आहे. उत्कर्षने सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट शेअर करत ही बातमी शेअर केली आहे. उत्कर्ष शिंदेचे काका आणि गायक आनंद शिंदे यांचे भाऊ दिनकर प्रल्हाद शिंदे यांचं निधन झालं. बुधवारी पहाटे त्यांनी या जगाचा निरोप घेतला. उत्कर्षने इन्स्टाग्रामवर त्यांच्याविषयी भावूक पोस्ट शेअर केली आहे. उत्कर्षने शेअर केलेल्या पोस्टमध्ये लिहिलंय, काका कमी पण दोस्त जास्त. नेहमी हसरा चेहरा, फुल ऑन एनर्जी. मस्त कलंदराचं आयुष्य जगलेला एक मस्त कलाकार. तर अशा दिग्गज कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.